नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. कुठलीही निवडणूक म्हटलं म्हणजे बारामती. बारामती एवढा मोठा गड आहे की इथं खुट जरी वाजलं तरी त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पडतात. त्यात आता rashtrawadiमध्ये बंड करून अजितदादा बाहेर पडलेत आणि सर्वांचंच लक्ष, मग लोकसभा असू दे, विधानसभा असू दे किंवा नगरपालिका असू दे, बारामतीकडं सगळ्यांचं लक्ष आहे. ही झाली पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे बारामतीचा गड निवडणुकीचा फड. बारामतीचा गड निवडणुकीचा फड. बाजारात निवडणुकीच्या तुरी पण आपुलकी संपली. काका पुतण्या नणंद भावजय यांच्यातच जुंपली. सारं कसं सुरळीत होतं, अजितदादाची माशी शिंकली. नकोसा तो घड्याळाचा गजर नव्यानं तुतारी फुंकली. पक्ष घेऊन चिन्ह घेऊन दादा थेट दिल्लीला पळाला. तिथं अलगद जाळ्यात लागला कमळाच्या गळाला. आता हातात तुतारी घेऊन दारोदार फुंकावं लागणार. ऐका, आता हातात तुतारी घेऊन दारोदार फुंकावं लागणार. ऊटसूट दादा देवाभाऊच्या नावानं थुंकावं लागणार. आयुष्यभर पुतणे फोडण्याची किमया साधली आहे काकांनी. आयुष्यभर पुतणे फोडण्याची किमया साधली आहे. उतार वयाच्या वळणावर तीच आयडिया बाधली आहे. तुतारीचा दंडनाट कोणी घडणार कोणी सडणार. तुतारीचा दंडनाट कोणी घडणार कोणी सडणार. दोन तीन खासदारांचे भांडवल काय फरक पडणार. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.